आणि त्याच्यातून मग ही शास्त्रज्ञांची टीम आहे, जवळपास 40 शास्त्रज्ञ, कोइंबतूरचे शास्त्रज्ञ येतात, पाडेगावचे शास्त्रज्ञ आहेत, लखनौचे शास्त्रज्ञ आहेत, महाराष्ट्रातले ऊसाचे शास्त्रज्ञ आहेत. हे सगळ्यांची टीम येते, तिथं प्लॉट पाहून जाते, मीटिंगमध्ये प्रश्न करतात, बरेचशा ठिकाणी अडवणूक होते आणि फायनली ही जाती शेतकऱ्याकडे टेस्टिंगला आणि शेतकऱ्याकडे साधारणपणे 20 शेतकऱ्यांच्या शेतावर कारखान्याच्या माध्यमातून हे ट्रायल दिले जातात आणि शेतकऱ्यांकडनं मग मागून घेतलं जातं रिझल्ट बाबत ही व्हरायटी चालेल का नाही, आणि मग त्या व्हरायटीची शिफारस केली जाते.
या व्हरायटीमध्ये जी गवताळ वाढ आहे थोडा ऊसामध्ये ती होती का?
हां.
बस सांगतो. तर कुठलीही ऊसाची जात असेल तर तिच्यात गवताळ वाढ येते, पण त्याच्यासाठी एक बीज प्रक्रिया आहे आणि ती बीज प्रक्रिया संशोधन केंद्रावरच केली जाते. उष्ण बाष्प प्रक्रिया 54 डिग्री सेंटीग्रेडला, 54 डिग्री तापमानाला आपल्याकडे जसा कुकर असतो तसं ते कुकर असतंय तिथे, त्याच्यामध्ये ही ऊसाची कांडी टाकली जातात आणि त्या तापमानाला 2 तास हे बियाणं ठेवलं जातं आणि तिथं हा कहाणी रोग आणि गवताळ वाढ मुक्त ही ट्रीटमेंट त्या ठिकाणी दिली जाते. पण जर ज्या बियाण्याला ही प्रक्रिया केली नाही तर त्याच्यामध्ये मात्र गवताळ वाढ दिसून येऊ शकते. म्हणून त्या संशोधन केंद्रावरनं किंवा VSIवरनं आपण जे बियाणं आणतो, मुख्य कारण हेच आहे की ते रोगमुक्त आणि कीडमुक्त बियाणं असतं, म्हणून हे बियाणं आपण त्या ठिकाणी आणतो. आता आम्ही सांगितलेलं आहे की या जातीला तुरा उशिरा येतो, कमी प्रमाणात येतो, पण तरीसुद्धा हवामानात जर बदल झाला तर उशिराच्या ऐवजी लवकर सुद्धा तुरा येऊ शकतो. आता चालू वर्षी पाहिलं पावसाचं प्रमाण कसं आहे, जुलै ऑगस्टमध्ये जास्त आहे.
जुलैमध्ये कमी होतं, इथे कमी होतं इथं.
हा, इथं कमी होतं का?
मे मध्ये पडला चांगला पाऊस, जूनमध्ये जुलैमध्ये कमी होता.
पण अशा वेळेला आपल्याला काय करायचंय, नत्रयुक्त खते प्रामुख्याने अमोनियम सल्फेट हे खत जर आपण दिलं तर नत्राची मात्रा तिथून भरून येते आणि मग हा तुरा येण्याचं जे प्रमाण आहे, प्रक्रिया थोडीशी लांबली जाते. हा येणारच आहे पण लवकर याच्या ऐवजी उशिरा येणार आहे. विशेषतः ही एकमेव जात अशी आहे की तिला जुळे डोळे सापडतात. जुळं म्हणतो ना आपण, जुळं, तर तसं एकाला एक खेटून असे 2 जुळे डोळे, सगळेच डोळे नाही तसे, ते बेटामध्ये एखाद्या उसावर एखाद्या कांड्यावर जुळा डोळा सापडू शकतो, म्हणजे हिला ओळखायला उशीर लागत नाही. आता
तुरा फेकल्या सर डोळे आपलं कांडी टाकायला काय अडचण आहे?
हा
तुरा ज्यावेळेस व्हरायटी फेकती त्यावेळेस पुन्हा कांडी टाकती, व्हरायटी थांबती.
बरोबर, हा
तुरा आलं कांडीतच टाक.
ऐका ना, ते काय म्हणतात की तुरा आलं, तुरा आलं सगळं संपलंच की हो.
हा, तेच म्हणून
आता असं काय करताय,
वाढ खुंटली
तुरा आल्याच्या नंतर
तुरा आला की संपला.
संपलं, कार्यभार संपला आपला, आटपलं सगळं कार्यक्रम. <laughs> <laughs>
तुरा जास्त आहे का?
तुरा आल्यावर जशी पडत असेल का? कसं आहे?
बस सांगतो.
तुरा आल्यावर जशी पडते.
हा?
तुरा आल्यावर.
तुरा आल्यास दशी पडती म्हणतात का?
सांगतो, या प्रश्नाचं उत्तर सांगतो. त्यांचा पहिला प्रश्न आहे की नत्र खताची हप्ता किती द्यावा. समजा एकरी जर आपला ऊस असेल तर नेहमीपेक्षा आपण 50 किलो नत्राची मात्रा फक्त तिथे जास्त द्यायची, युरियाची मात्रा त्याच ठिकाणी. परिस्थिती अशी आहे मंडळी, मी जरी सांगितलं तुम्हाला एवढा नत्र द्या, पाऊस सातत्याने चालू असतो, ऊसात जाता येत नाही, ही खतं द्यायची कशी, ऊस मोठा झालेला असतो, हा पण प्रश्न असतो. पण तिथे जर एखाद दुसरा दिवस आपल्याला पाण्याने 8 दिवस पावसाने जर ताण दिला पुढे, तर त्यावेळेला मग मात्र हे ठिबक सिंचनाच्या माध्यमातून किंवा पाण्याच्या आउटलेट जिथं आहे तिथं सुरुवातीला एखादा बॅरल ठेवून त्याला तोटी लावून त्याच्यात जरी आपण युरियाचं द्रावण तयार केलं आणि ते जरी थोडं थोडं सोडलं तरी काही प्रमाणामध्ये आपण हे नियंत्रण करू शकतो. पण याच्यावर एक उपाय आहे. नत्रयुक्त खतं देण्यापेक्षा, रासायनिक खतं देण्यापेक्षा सेंद्रिय खतं तुम्ही द्या. सेंद्रिय खताच्या माध्यमातून जो नत्र त्या पिकाला मिळणार आहे तो कुठल्याही पावसाने किंवा पाण्याने वाहून जाणार नाही. तागाच्या माध्यमातून मिळालेला नत्र, पाचटाच्या माध्यमातून मिळालेला नत्र, शेणखत, गांडूळ खत, पेंडी असतील याच्या माध्यमातून जो नत्र मिळतो, भर खतं आणि वर खतं किंवा जोर खतं याच्या माध्यमातून जो नत्र मिळतो तो कुठेही पण पावसामुळे निचरा होऊन जात नाही. पण हा रासायनिक खताच्या माध्यमातून दिलेला युरिया किंवा काय असेल त्याचा मात्र निचरा होतो. हा सुद्धा तुम्ही प्रयोग थोडासा बघा की सेंद्रिय खतं ज्यांनी जास्त दिल्यात त्याला तुरा काय लवकर आलेला तुम्हाला दिसणार नाही. ही एक आपल्याला त्या ठिकाणी गोष्ट आपल्याला जाणून येईल. दुसरी एक व्हरायटी आहे ऊस, फुले ऊस 15006. तिथे तो मोडलेला ऊस आणलाय का?
दशीचा एक राहिला यांचं.
हा
ते मामांचा प्रश्न राहिला दशीचा.
हा तो मामा कोण आहे, आणलाय का?
नाही नाही, दशीचं म्हणतायत, पडते का दशी पडती का?
हा हा दशी जी आहे ना, ऐका, ऊसाला ज्या ज्या जाती आहेत त्याला दशी पडत नाही. पण ऊस तुरा बाहेर पडल्यानंतर 2 महिन्याच्या आत तुटून गेला पाहिजे. त्याच्यापेक्षा जास्त कालावधी झाला की त्याचं वजन हे कमी होणार.